आहे ना मस्त कुरकुरीत, कधीच बनवला नसाल असे चविष्ट भजी लहान सहान भुकेच्या वेळी, नाहीतर चहासोबत काही खमंग खायचा असेल तर एकदा अशी भजी नक्की बनवून पहा. तर चला मग बनवायला सुरुवात करूया. तर ही भजी बनवण्यासाठी आपल्याला हवंय बटाटा. तर इथं मी हे दोन मध्यम आकाराच्या बटाट्याला असं लांब लांब खिसून आलूचे लच्छे घेतले आणि सोबतच त्याचप्रमाणे खिसून गाजर पण घ्यायचं आहे. मग नंतर साधारण एक ते दीड चमचा मीठ टाकून याला मिसळून घेऊ. जर तुम्हाला असे लांब लांब खीस बनवून घेणं शक्य नसेल तर तुम्ही मोठ्या खिसणीने खिसून घेतला तरी चालेल. आता आपण यात टाकूया भरपूर प्रमाणात पाणी. इथं मात्र आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, कारण की बटाटा आणि गाजरचे खीस थोडेफार नरम होतील, त्यामुळे गरम पाणी वापरा आणि दोन ते तीन मिनिट पाण्यातच ठेवा. तीन मिनिटानंतर पाण्यातलं काढून पिळून पिळून पाणी काढायचं आणि एखाद्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. आता यात बारीक चिरलेल्या दोन हिरव्या मिरच्या व बारीक चिरलेला अर्धा इंच आलं आणि चार लसणाच्या पाकळ्या टाकून एक चमचा रेड चिली सॉस आणि तसेच जवळपास एक चमचा टोमॅटो केचप टाकूया. आता चिरलेली थोडी हिरवी कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकू. मग नंतर या सर्व जिन्नसांना व्यवस्थित मिसळून घेऊ. तर याच्यात तुम्हाला तुमच्या आवडीचे काही कोरडे मसाले टाकायचे असतील तर ते सुद्धा टाकू शकता. आता आपण याच्या बाइंडिंगसाठी यात टाकायचं आहे वन फोर्थ कप कॉर्नफ्लोअर. याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता आणि पीठ मात्र थोडंफार कमी जास्त लागू शकतं, कारण की बटाट्याला पाणी किती सुटतं त्यावर अवलंबून आहे. त्यामुळे पाणी न वापरता असं मिसळून घ्या आणि पिठाचा पण जास्त वापर करू नका. आता आपण याचे लहान लहान गोळे बनवून घेऊ. तर हाताने हळूवार दाबत दाबत पेढ्या इतके गोळे बनवायचे. हे पहा, असे सर्व गोळे एकदाच बनवून घ्या. मग नंतर तळून घ्यायचं आहे. तर याला तळण्यासाठी अगोदर तेल चांगलं गरम करायचं, मगच एक एक तेलात सोडून घ्यायचं आहे आणि एकाच वेळी जास्त गोळे टाकून फ्राय करायचं नाही. आणि दुसरं म्हणजे याला फ्राय होण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्यामुळे मध्यम आचेवर हळूवारपणे कुरकुरीत बनेपर्यंत तळून घ्या. तर आजपर्यंत तुम्ही कांदा भजी किंवा कोबी मंचुरियन असे बरेच भजीचे प्रकार खाल्ला असाल, पण असे भजी कधीच बनवला नसाल. एकदा बनवून तर पहा, तुम्हाला फार फार आवडतील. तुम्ही पाहू शकता की भजी व्यवस्थित फ्राय झाली आहे. तर याच पद्धतीने कच्च्या बटाट्याची भजी बनवून लहान सहान भुकेच्या वेळी किंवा चहासोबत पण खायला मस्त चटपटीत लागतात. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.